बीड जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून रोज घडणाऱ्या घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. आता असा प्रश्न पडावा एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. शनिवारी रात्री झालेल्या गोळीबाराच्या प्रकरणात एक ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले. हे प्रकरण पैशांच्या व्यवहारातून झाले असल्याचे पोलीस सांगत असले तरी याला राजकीय रंग असल्याची चर्चा आहे. वेळ रात्रीची सव्वा आठ वाजता. ठिकाण परळी शहरातील बँक कॉलनीमधील परिसर. फारशी रहदारी नसलेल्या या भागात लोक घरामध्ये असतानाच अचानक गोळीबाराचा आवाज झाला आणि याच गोळीबारामध्ये एक जण जागीच कोसळला. त्याचं नाव होतं bapu andhale. परळी शहरापासून जवळ असलेल्या मरळवाडी या गावचे ते सरपंच. dhananjay munde यांच्या नेतृत्वात काही दिवसांपूर्वी sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून bapu andhale यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.